faltan येथील डॉक्टर संपदा मुंडे हिची आत्महत्या नसून सरकार, पोलीस प्रशासन आणि राजकीय मंडळींच्या अभद्र युतीने केलेला खून आहे. त्या खुनी खासदाराला तपास यंत्रणेने जनतेसमोर आणावे, त्यासाठी SIT समितीकडून चौकशी करण्याची मागणी संविधान संघर्ष मोर्चाने एकमताने केली आहे. यासाठी सोमवारी दिनांक 27 रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर लक्षवेधी धरणे आंदोलनासाठी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन समन्वयकांनी केले आहे. विश्रामगृहामधील बैठकीदरम्यान डॉक्टर मुंडेंना श्रद्धांजली वाहण्यात आली. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
घडवण्याच्या, समाज घडवण्याच्या ईर्षेने पेटलेली, गरिबीतून शिक्षण घेऊन या स्टेजपर्यंत पोहोचलेल्या एका असहाय्य मुलीला आत्महत्या करण्याची वेळ आणलेलं हे प्रशासन आहे. ती तुमची आमची बहीण असेल, लेक असेल, मुलगी असेल, तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी जे काही जमा झाले 22-23 संघटनेच्या माध्यमातून संविधान संघर्ष मोर्चा सातारा जिल्ह्याच्या वतीनं त्या आमच्या भगिनीला आपण सगळ्यांनी 2 मिनिटं स्तब्ध उभा राहून श्रद्धांजली अर्पण करायची आहे. 2 मिनिटं स्तब्ध उभे राहा. ठीक आहे.
ललकारा है, भारत देश हमारा है. संविधान संघर्ष मोर्चाचा विजय असो. संविधान संघर्ष मोर्चाचा विजय असो.
हम सब एक है, हम सब एक है.